चला, झालं का?
हॅलो नमस्कार, मी Shubhangi. तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आणि आनंद जाऊ देत ही स्वामीचरणी प्रार्थना.
शाळेची बस आहे बा.
आणि आता आम्ही निघालो आहोत कुलदैवताचं दर्शन घेण्यासाठी म्हसवडला. साताराजवळ आहे ना,
हा, अलीकडेच आहे.
थोडंसं अलीकडं साताराजवळच राहतं ना कोणतं आवरलं सगळेजण.
सातारा सातारा जवळ.
आम्ही 4 वाजता उठलो होतो. मुलं उठून आंघोळी वगैरे सगळं आवरलं. चला आता मी चहा घेते आणि चला मग देवदर्शनाला.
आणि आता आम्ही आलो आहोत अकलूजमध्ये आणि अकलाई देवीचं दर्शन घेण्यासाठी. तर मंदिरापाशीच आलो आहोत. खूप वर्षानंतर आज आम्ही अकलाई देवीचं दर्शन घेणार आहोत, जे की अकलूजमध्ये आहे.
काढायला का चप्पल?
अकलाई देवीचं दर्शन घेण्यासाठी आता आम्ही आतमध्ये जात आहोत. पण आतमध्ये गेल्यानंतर समजलं की म्हणजे व्हिडिओ वगैरे घेऊ देत नाहीत, त्यामुळे बाहेरचं शूट वगैरे मी केलेलं आहे. आणि अकलाई देवीचं दर्शन घेतलं. त्यानंतर आता आम्ही आलो आहोत आमचं जे कुलदैवत आहे म्हसवड या ठिकाणी. तर देवासाठी नारळ, फुलं, जे काय साहित्य लागतं पूजेसाठी तर ते घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता आम्ही मंदिरामध्ये जाणार आहोत. खूप वर्षानंतर आम्ही कुलदेवताचं दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. ह्या आई आहेत म्हणजे माझ्या सासूबाई. तर आम्ही सर्वजण आता दर्शन घेण्यासाठी आतमध्ये जाऊ.
पड. कसं पडलं इथं पड, पाय पड.
ही आहे कुलदैवत.
हम्म.
ते बुजलिंगचा डोंगर का म्हणाले?
सकाळचीच वेळ आहे, कारण आम्ही घरातून सकाळी 6:30ला निघालो होतो. अकलाई देवीचं दर्शन घेतलं. त्यानंतर आमचे जे कुलदैवत आहेत सिद्धनाथ, त्यांचं दर्शन घेतलं. आणि मला सिद्धनाथांची मूर्ती घ्यायची होती, कारण पहिली जी मूर्ती होती ती थोडीशी खराब झालेली, त्यामुळे ती पाण्यात विसर्जन केली. तर त्यासाठी आता मूर्ती घेतली आणि मी चेक करते की मागडचं जे असतं ते एकदम लूज असेल तर ते लगेच निघून पडतं, त्यामुळे व्यवस्थित मूर्ती वगैरे छान बघून घेतली आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे. तर आता या काकांनी आमच्या हातामध्ये गुलाल दिला आणि एका कॅरीबॅगमध्ये मूर्ती ठेवलेली आहे. तर जो गुलाल आहे तो घरातील आमचे जे सर्वजण सदस्य, आई आहेत, हे आहेत, मी, आरू, ध्रुव, तर हे सर्वजण आता त्याच्यावरती गुलाल टाकतील आणि सिद्धनाथाच्या नावानं चांगभलं असं म्हणायचं. आणि त्यानंतर बघा ही जी मूर्ती आहे ती जे मंदिर आहे सिद्धनाथांचं त्यांच्या पायाला लावून त्यानंतर आपल्या घरी घेऊन जायची असते असं ते म्हणाले. आता जी कुलदेवताची मूर्ती आहे ती पदर डोक्यावरून घेऊन ते हातामध्ये पदर आणि दोन हात जुळवून, तर अशा प्रकारे ही मूर्ती हातामध्ये घ्यायची आणि दोन्ही हात जुळवायला सांगितले कारण मी थोडेसे लांब ठेवलेले. तर ही जी मूर्ती आहे डोक्याला म्हणजे दर्शन घ्यायचं, कपाळाला लावायची आणि त्यानंतर मंदिरामध्ये जायचं. जे की पुजारी आहेत ते जे सिद्धनाथांचं मंदिर आहे, मूर्ती आहे, तर त्या मूर्तीच्या पायाला लावतील जी आम्ही घेतलेली कुलदेवतेची मूर्ती आहे ती, आणि ती घेऊन जायची. आणि ते त्यांनी सांगितले की आपल्याला माहितीच आहे की घरी गेल्यानंतर पंचामृत आणि अभिषेक वगैरे करायचा, त्यानंतरच मूर्तीला प्राणप्रतिष्ठा येते.
ते बारकी ये पुढं.
नाही एवढं
कुठे गेला तुझा जीव? हरवला का? गाडीवर ठेवली की येऊ का मी?
सिद्धनाथांचं दर्शन घेतलं, त्यानंतर बघा मूर्ती पण घेतली कुलदेवतेची. आणि आता आम्ही आलो आहोत आता श्री क्षेत्र भुजलिंग या ठिकाणी. ते थोडंसं म्हसवडच्या पुढे आहे, 17, 18, 20 किलोमीटरच्या आसपास असेल, कारण मला पण नक्की माहीत नाही, कारण खूप दिवसानंतर चाललो होतं. आणि हा जो डोंगर होता पहिले हा डोंगर चढून जायला लागायचं.
इकडं फोन. पप्पा द्यायला लावा त्याला फोन एकदा. थांब. लवकर दे.
हात लावायचं असतं हे.
हे काय सिद्धनाथाचा आरो,
आता पुन्हा लावू.
सिद्धनाथ आरो आणि घोडे.
आणि
हा, ठेव ठेव काय ते
ठेवा.
गुलाल व्हायला दे का?
बरोबर. महाराज सुखद्या जय जय.
आज जाऊन पाय पडू का? का हो, आम्ही लांब आलो.
तुम्हालाच जाऊ देत नाही काय. तिथं बाहेर केलं पण इथनंच पाया पडायचं.
आधी पिंड होती का नाही हो?
पिंड नाही.
पहिले देवा आम्ही नेहमी येत होतो, पिंडच होती का नाही?
काय आठवण मला.
नाही ते पिंड नाही पहिले. महाराज सुखद्या जय जय. हा. महाराज सुखद्या.
आणि भुजलिंगाचं जे मंदिर आहे ते खूप म्हणजे खूप वरती डोंगरावरती आहे. मी तर म्हणजे गाडी मला सहन होत नाही, त्यामुळे झोपलेली. ह्यांनी शूट केलेलं. खूप म्हणजे खूप भयानक असा रस्ता आहे. तर आता तेथील दर्शन घेतलं. मग वेळ शिल्लक होता म्हणजे आणि जवळच आहे शिखर शिंगणापूर, तिथून 50 किलोमीटरच्या अंतरावर. तर चला आता आम्ही निघालो आहोत शिखर शिंगणापूरकडे दर्शन घेण्यासाठी. मला तर आठवतं मी जेव्हा लहान म्हणजे 7वी 8वीला असेल किंवा 5वी 6वीला त्यावेळेसच इथे आलेले दर्शन घेण्यासाठी महादेवांचं.
झाले हे चार पूजा, दोन नारळ नेल्या सुट्ट.
ते मंदिरात जायला आधी काय गरज?
पैसे नाही तर दिलं त्यांनी, पण दिलं
येताना
बस मधीला दिलाय सगळं तसं.
मंदिरात असते.
जायचं ना तिकडं वर. शिखर मस्त बांधलंय.
येडायला पण असेच.
चलो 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 चल. कसं उतरायचं यार?
कसला अडकवलंय वर ह्यो?
कडी कसली जाम तरी.
ते मोठा कसला आहे? वाजतंय.
मग.
ह्याच्या वेळेस लय गर्दी असेल श्रावण सोमवारी.
शिखर शिंगणापूरहून दर्शन घेतलं, निघालं. आतमधले शूट वगैरे काही घेऊ दिले नाही. त्यानंतर आता आम्ही आलो आहोत पंढरपूरमध्ये. इथे आल्याबरोबर म्हणजे मध्येच रस्त्यामध्येच.
एका धाब्यावर त्यांनी जेवण वगैरे केलं आणि माझं थोडं थोडं नॉर्मल पोटात दुखत असल्यामुळे थोडंसं शूट वगैरे घेते आणि तिथून बाकी काही शूट वगैरे मी केलेलं नाही आहे.
चंद्रभागेला पाणी सोडलेलं आहे की नाही कॅनलचं? ते बघ ना, ते भिंतीवर लावायला
आणि आता आम्ही दर्शन घेतलं, मुखदर्शन झालं आणि त्यानंतर आम्ही आलो आहोत चंद्रभागेचं दर्शन घेण्यासाठी.
बघ पाणी आरो.
चंद्रभागेच्या तीरावर खूप सारं पाणी कॅनलचं सोडलेलं, त्यामुळे खूप पाणी आलेलं नदीला, चंद्रभागा नदीला, आणि खूप गर्दी पण होती. आणि नेहमी आल्यानंतर मुलांना तर बोटीत बसायला फार आवडतं, त्यामुळे आई, मी, आरू, आरूचे पप्पा आम्ही सर्वजण बोटमध्ये बसलो आहोत.
पेल्लो कशात बसला तू?
चलो.
कशात बसला?
कशात बसला मम्मी सांग.
आणि बोटिंग करायला म्हणजे बोटमध्ये बसायला मुलांना खूप आवडते. आरू आणि ध्रुवला तर प्रचंड प्रचंड मजा येत होती. आणि बघा मस्तपैकी पाणी पण आलेलं होतं चंद्रभागा नदीला.
हे त्याला धर.
आरो
मजा आ गया.
त्याचं बघून तू ते बी कर.
मजा आ गया?
मजा आ गया.
ह्या नाही मजा आ गया.
हेलो, मैं हूँ पेपा पिग. हेलो, मैं हूँ
पाणी लय स्वच्छ आहे. त्यावेळेस आरो कसं काळं घुस पाणी होतं का नाही का?
सोडलं नाही का आता हे धरणातलं पाणी सोडलं?
बदक. वाव,
तो तिकडे आहे बदक.
तिकडे आहे की बदक. हे बदक बदक बदक. माझ्या घरी आहे की बदक.
पिवळा.
पिवळा.
त्या झेंड्यापासून असं इथं सोडलं तर उभी बी काढ, आडवी बी काढ.
आज पूर्ण कुलदेवतेचं दर्शन झालं, अकलूजमध्ये अकलाई देवीचं, त्यानंतर भोजलिंगाचं, म्हसवडमध्ये सिद्धनाथांचं आणि त्यानंतर शिखर शिंगणापूरला महादेवाचं, त्यानंतर आलो पंढरपूरला. पंढरपूरला पण पांडुरंगांचं मुखदर्शन झालं, खूप छान असं दर्शन झालं. आणि चंद्रभागा नदी तुम्हाला दिसत असेल तर हा जो vlog आहे तर तिथेच एंड करते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.